नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम धमाल आहे बरं का, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आम्ही सर्व जमलो होतो छोट्याशा अद्विकाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त आणि ऋषिकेश आणि रेवाची दोघांची लाडकी अद्विका आणि अद्विकाचा भाऊ शिवम हा दोघांचा एकदम खास दोस्त बरं का. तर अद्विकाला शुभाशीर्वाद देण्यासाठी तिचे काका तर खास मस्कतवरून आले होते आणि तिची आत्या पुण्याहून. तर लहान आणि सर्व मोठ्या मुलांना आवडतील असे इथे छोटे मोठे गेम्स त्यांनी ठेवले होते. तर त्यामध्ये पहिला जो गेम होता, मी कशाला नुसतीच बडबड करून सांगू, तुम्हीच बघा ना आता व्हिडिओमध्ये काय गेम होता. खूप धमाल आली बरं का आम्हाला.
मी पण जाऊन येते. चला लवकर लवकर. Come on, dance चांगला हवा मला. म्युझिक लाउडर थोडंसं. Okay, music stop. The number is seven. लवकर सात सात नंबरचा ग्रुप करा. Okay, for the next game सगळ्यांनी दोन दोन पार्टनर बना लवकर, दोन दोन पार्टनर हवे. कमॉन, डन. मोठा सर्कल जसा पहिले जसा होता तशामध्येच राहा, पण आपल्या पार्टनर सोबत उभे राहा. अजून जे आले ते पण जॉईंट होऊ शकता. सर, मॅम प्लीज या गेमसाठी. सर प्लीज गेमसाठी यायचं आहे. कमॉन मॅम प्लीज या. Okay done. पाठी पाठी सरका आपल्या आपल्या पार्टनर. मॅम सोबत पार्टनर कोण आहे? मी देते. मॅम प्लीज या तुम्ही, त्यांच्यासोबत पार्टनर आहे. ओके बाबू, ते बलून्स घे. त्यांनी आपापल्या पार्टनर सोबत उभे राहा. हात पकडायचा आहे पार्टनरचा. कमॉन सर, तुम्ही दोघं पण खेळले असते.
तर या गेममध्ये आपला बलून स्वतःचा वाचवून इतरांचा सगळ्यांचा बलून फोडायचा होता. जवळजवळ सहा ते सात टीम होत्या याच्यामध्ये आणि ज्याचा बलून राहील तो विनर होता आणि एकच त्यांनी विनर काढलेला होता. त्यानंतर इथे cake कटिंगसाठी तयारी सुरू होती. तर इथलं डेकोरेशन बघा, एकदम सुंदर दिसत होतं. बार्बी डॉलचं डेकोरेशन केलेलं होतं आणि सहजच माझं लक्ष गेलं ते वर लागलेल्या कैऱ्यांकडे. तर ह्या कैऱ्या बहुतेक पाडायला लागल्या होत्या, म्हणजे पिकायला लागलेल्या होत्या आणि अतिशय भरपूर अशा भरगच्च आलेल्या होत्या कैऱ्या झाडाला, पण एकदम उंचावर होत्या. त्यानंतर birthday गर्लला इथे स्टेजवर बोलवलेलं होतं. अतिशय शांत होती चिमुकली ती आणि रेवा इथे बलूनसोबत खेळत होती. तर दादा इकडून तिकडे पळत होता म्हणून तिची कंप्लेंट चालू होती की दादा आपल्यासोबत का नाही बसत, पण त्याला तिथे दोन तीन मित्र मिळाले होते, त्यामुळे तो त्यांच्यासोबतच होता. त्यानंतर इथे बाळाला औक्षण करण्यासाठी पाच सुहासिनींना मंचावर बोलवलेलं होतं.
खाली यायचं आहे. birthday गर्लचे मम्मी पप्पा ब्रदर स्टेजवरती थांबतील.
Everyone, three, two, one.
Two, three, two, one.
Happy birthday to
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good.
इथे जे केटरर्स होते त्यांनी अतिशय उत्कृष्ट चवीचे जेवण बनवले होते. विशेष करून आमरस मला फारच आवडला. तर ओम साई केटरर्स असं त्यांचं नाव होतं. जेव्हा मी इथे शूट करायला आले त्यांनी स्वतःहून मला त्यांचं कार्ड दिलं आणि हे आहेत नेरळवरून. ते संपर्कासाठी मी इथे त्यांचा क्रमांकसुद्धा देऊन ठेवते आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्की त्यांना संपर्क करू शकता. त्यानंतर इथे उर्वरित छोट्या मुलांचे परफॉर्मन्स जे राहिलेले होते तर ते इथे चालू होते आणि लहान मुलं इथे खूपच जास्त एन्जॉय करत होती. तर हा बघा कसा बघतो आहे मी शूट करते आहे म्हणून. ते इथे शूट करण्यासाठी मी परवानगी घेतलेली होती आणि यूट्यूबवरती हे कंटेंट टाकण्यासाठी सुद्धा परवानगी घेतलेली होती, तर याची कृपया नोंद घ्यावी. तर लहान मुलांना विशेष करून अशा कार्यक्रमात खूपच उत्साह असतो, त्यामुळे सगळे छोटे मोठे परफॉर्मन्सेस करत होते. त्यानंतर इथे जु सर्व जे काही जुने मित्रमैत्रीण भेटलेले होते अंबरनाथमधले, तर त्यांचं इकडे छान गप्पा टप्पा चालू होत्या आणि खूप दिवसांनी काही मैत्रिणी एकत्र भेटलेल्या होत्या, त्यामुळे त्यांचंसुद्धा इकडे मेटकूट जमलेलं होतं. तर ऋषिकेश तर इथे एकदम सुटलेला होता, कारण भरपूर त्याला दोन तीन मित्र मस्त मिळालेले होते, त्यामुळे त्यांच्यासोबत त्याचं मज्जा मज्जा चालू होती.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. भोली भाली जापानी गुड़िया जैसी तू, प्यारी प्यारी जादू की पुड़िया जैसी तू. दादी का मम्मी का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है.
मस्त मस्त. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.